पुढचे चार ते पाच दिवस हवामानाच्या दृष्टीने, मान्सूनच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत, कारण मोठ्या हालचाली या चार ते पाच दिवसांमध्ये महाराष्ट्रात होणार आहेत. त्याच्यामुळे नक्की मान्सून कधी सक्रिय होणार आहे आणि जर तो सक्रिय झाला तर पुढे कशा प्रकारचे बदल महाराष्ट्रात होतील हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. गेले कितीतरी दिवस झाले आपण बघतोय मान्सून रखडल्याच्या बातम्या आपण ऐकतोय, तो पुढे सरकला नाहीये. महाराष्ट्राच्या जर तुम्ही ती लाईन बघितली, ट्रफ लाईन, तर ती महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्येच येऊन अडकलेली आहे. पूर्वेच्या बाजूला जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये तिकडे मान्सून पुढे सरकलेला आहे, पण महाराष्ट्राच्या पुढे कितीतरी जिल्ह्यांमध्ये किंवा अजून जो उत्तर भारताचा एरिया आहे तिकडे अजूनही मान्सून पोहोचलाच नाहीये हे आपल्याला या इमेजवरून दिसत आहे. पण आत्ता हवामान विभागाने या संदर्भात काय सांगितलेलं आहे, मान्सून नेमका कधी सक्रिय होणार आहे या संदर्भात महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे आणि ती म्हणजे चौदा तारखेनंतर मान्सून पुन्हा एकदा ॲक्टिव्ह होऊ शकतो, तो पुढे सरकू शकतो. म्हणजेच काय तर पेरणी योग्य पाऊस, जो पाऊस महाराष्ट्रासाठी किंवा ओव्हरऑल प्रत्येक जिल्ह्यासाठी आनंदाचा आहे, शेतकऱ्यांसाठी या मान्सूनची सगळ्यात जास्त शेतकऱ्यांना गरज आहे, तो मान्सून महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये येऊ शकतो असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. आत्ता जर आपण बघितलं तर बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय होणार आहे आणि हळूहळू दक्षिण भारतावर त्याचा परिणाम होऊन महाराष्ट्राच्या वरच्या दिशेला ते येऊन याचाच जो ज्याची जी मदत आहे या कमी दाबाच्या क्षेत्राची ती मान्सूनला पुढे ढकलण्यामध्ये होणार आहे आणि याचाच परिणाम म्हणून कोकणातील अनेक भागांना किंवा विदर्भ असेल किंवा मध्य महाराष्ट्राच्या अनेक भागांना ऑरेंज अलर्ट सुद्धा देण्यात आलेला आहे. आता अरबी समुद्र असेल किंवा बंगालच्या उपसागरामध्ये जर आपण बघितलं तर गेले काही दिवस इतक्या मोठ्या हालचाली होत नव्हत्या, त्याच्यामुळे मान्सून पुढे जो आहे तो जात नव्हता, तो पुढे सरकला जात नव्हता. पण आत्ता दहा तारखेनंतर जर आपण बघितलं तर बंगालचा उपसागर असेल किंवा दक्षिण भारतामध्ये मोठ्या हालचाली सुरू झालेल्या आहेत, मोठ्या प्रमाणात वारे वाहायला सुरुवात झालेली आहे आणि याच काही वाऱ्यांमुळे मान्सून पुढे सरकला जाणार असल्याचा सुद्धा अंदाज वर्तवलेला आहे. चौदा तारखेनंतर मोठ्या प्रमाणात अनेक भागांमध्ये मुसळधार असा पाऊस पडणार आहे आणि मान्सून खऱ्या अर्थाने ॲक्टिव्ह होणार आहे असा सुद्धा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. आता हवामान तज्ज्ञ होसाळीकर यांनी या संदर्भात काही इमेज ज्या आहेत त्या शेअर केलेल्या आहेत आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की कोकणाचा सगळा परिसर असेल किंवा घाट परिसर असेल या सगळ्या भागांमध्ये पुढच्या काही दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार आहे. त्यांनी ज्या इमेज शेअर केलेल्या आहेत त्या जर तुम्ही बघितलं, डे वनची जी इमेज आहे तुम्हाला तो ग्रीन कलर दिसेल आणि निळा सुद्धा कलर दिसेल, म्हणजेच काय तर त्या भागामध्ये मुसळधार असा पाऊस पडणार आहे.
दक्षिण कोकण किनारपट्टीचा सगळा एरिया बघितला तर त्या भागांमध्ये मुसळधार असा पाऊस आपल्याला दिसतोय. पूर्वेच्या बाजूला पाऊस तर आहेच. तेरा तारखेची इमेज जर तुम्ही बघितली तेरा तारखेला तर आणखीन हा पाऊस सक्रिय होणार आहे. मध्य महाराष्ट्र असेल किंवा कोकणाचा सगळा पट्टा जर तुम्ही बघितला म्हणजेच मुंबई सोबतच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, ठाणे या सगळ्या भागांमध्ये मुसळधार असा पाऊस आपल्याला दिसतोय. चौदा तारखेची सुद्धा इमेज त्यांनी शेअर केलेली आहे डे थ्रीची, तिथे सुद्धा आपल्याला पाऊस दिसतोय. डे फोर मध्ये हळूहळू पावसाची तीव्रता कमी होताना दिसते, म्हणजेच पंधरा तारखेला ही सिच्युएशन थोडीशी नियंत्रणात येऊ शकते असा सुद्धा अंदाज आहे. आता जी एफ एस मॉडेल जर तुम्ही बघितल्या तर तुम्हाला त्याच्यावरून असं दिसेल, बारा तारखेची जर तुम्ही जी एफ एस मॉडेल बघितलं तुम्हाला दिसेल निळा कलर, सगळ्या कोकणाच्या किनारपट्टीवर मुसळधार पावसाचं सावट दिसतंय. पावसासाठी अनुकूल असं वातावरण तयार झालेलं आहे. पूर्वेच्या बाजूने हळूहळू एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात सक्रिय होत आहे. तेरा तारखेचा जर तुम्ही अंदाज बघितला तर हळूहळू ते दक्षिण भारताच्या दिशेने येत आहे आणि महाराष्ट्रामध्ये आणखीनच वातावरण जे आहे ते सक्रिय व्हायला सुरुवात झालेली आहे. मोठ्या प्रमाणात जे आहे ते वारे वाहत आहेत, मुसळधार असा पाऊस पडण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात येत आहे. चौदा तारखेला ही परिस्थिती आणखीनच चिघळू शकते, म्हणजेच काय तर वाऱ्यांसह विजांसह मुसळधार असा पाऊस दक्षिण कोकण किनारपट्टीवर येऊ शकतो. वरच्या वरच्या बाजूने तो जाऊ शकतो, म्हणजेच महाराष्ट्राच्या वरच्या बाजूला उत्तरेकडे हा सगळा जो चक्राकार वाऱ्यांची ही स्थिती आहे ती जाऊ शकते. तुम्ही जर इकडे बघितलं तर लाल कलर आहे, म्हणजेच काय तर अक्षरशः मुसळधार असा पाऊस पडू शकतो आणि धोकादायक हा पाऊस असेल चौदा पंधरा तारखेला जो पाऊस पडेल तो. त्याच्यामुळे तेरा तारखेनंतर महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये खास करून दक्षिण कोकण किनारपट्टीवर मुसळधार असा पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे आणि हवामान विभागाने काही जिल्ह्यांना अलर्ट सुद्धा जारी केलेले आहेत. आपण जर बघितलं तर अकरा तारखेला विदर्भातील काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. बारा तारखेला जर आपण बघितलं तर सांगली, कोल्हापूरला ऑरेंज अलर्ट आहे. त्याचबरोबर अमरावती, अकोला, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या विदर्भातील काही जिल्ह्यांना सुद्धा ऑरेंज अलर्ट पाहायला मिळतोय. त्याचबरोबर तेरा आणि चौदा तारखेला सुद्धा काही जिल्ह्यांना, महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना, विदर्भ असेल किंवा कोकणाचा परिसर असेल किंवा मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. त्याच्यामुळे मान्सून आता सक्रिय होण्याच्या मार्गावर आहे आणि पुढचे काही दिवस, पुढचे चार ते पाच दिवस या मान्सूनच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. पेरणीची जी काही शेतकऱ्यांची पेंडिंग कामं होती ती ते सगळे पूर्ण करू शकतात. त्याच्यामुळे हे सगळे जे अपडेट्स आहेत मान्सून संदर्भात हे आम्ही तुम्हाला देतच राहू. आणखीन पुढे कशा प्रकारचं परिस्थिती असू शकते, कमी दाबाच्या क्षेत्रामुळे कुठे कुठे आणखीन नुकसान होऊ शकतं, ही सगळी जी मान्सूनबद्दलची काही परिस्थिती आहे ती आम्ही तुम्हाला सांगूच. पण अजून सुद्धा तुम्हाला काही प्रश्न असतील ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मांडू शकता. तुमच्या भागामध्ये सध्या काय परिस्थिती आहे, तिथे कशा प्रकारचं वातावरण आहे हे सुद्धा आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मुंबई तकला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच हवामानाचे व्हिडिओ, वेदर रिपोर्ट आणि इतर महत्त्वाचे अपडेट्ससाठी Mumbai Tak पाहत राहा. धन्यवाद.